प्रत्येक I P L सीझनमध्ये एखादा तरी असा प्लेअर होतो जो तो सीझन त्याच्या परफॉर्मन्सनं गाजवतो. तो प्लेअर त्या सीझनमध्ये लय भारी खेळतो. बऱ्याचदा त्या सीझनला त्या प्लेअरमुळे ओळखलं जातं, पण नंतर तो प्लेअर अचानक सीनमधून बाहेर जातो. I P एलचा अख्खा सीझन गाजवणाऱ्या त्या प्लेअरचं नंतर काय होतं, तो कुठे जातो हे कुणालाच कळत नाही. I P एलच्या सतरा वर्षात असे अनेक प्लेयर्स आले ज्यांनी एक सीझन गाजवला, फायनलमध्ये खतरनाक परफॉर्मन्स दिला, पण नंतर गायब झाले. हे गायब झालेले बादशाह आहेत कोण, ते असतात कुठे, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. एकदा मैदान गाजवून गायब झालेल्या बादशहांच्या लिस्टमधला पहिला प्लेअर म्हणजे गोव्याचा Swapnil Asnodkar. I P एलचे ओजी फॅन्स असाल तर हे नाव तुम्हाला फिक्स माहीत असेल. अस्नोडकर म्हणजे एकदम हार्ड हिटर बॅटर. तो ओपनिंगला यायचा, उंची फक्त साडेपाच फूट, पण गडी फॉर्मात आला की लय चोपायचा. मनगटांमध्ये अझरुद्दीनची आठवण यावी अशी ताकद आणि फिल्डिंगमध्ये चित्त्यासारखी चपळता या गुणांमुळे अस्नोडकर अगदी पहिल्या सीझन पासून सगळ्यांच्या लक्षात राहिला. I P एलच्या पहिल्या सीझनमध्ये अस्नोडकरनं तीनशे अकरा रन्स चोपले. त्यानं राजस्थानला अनेक वेळा दमदार सुरुवात करून दिली. त्या सीझनमध्ये दक्षिण आफ्रिकेचा कॅप्टन ग्रॅम स्मिथ सोबतची त्याची ओपनिंग पेअर चांगलीच गाजली. दोन हजार आठच्या सीझनमध्ये या दोघांनी मिळून चारशे अठरा रन्स केले एकोणसाठ पॉईंट एकाहत्तरच्या ॲव्हरेजनं. त्यानंतर लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की आता भारताला एक भारी ओपनर मिळालाय. अस्नोडकरची बॅटिंग, त्याचा कॉन्फिडन्स आणि फॉर्म बघून सगळ्यांना वाटलेलं की हा फिक्स भारताकडून खेळणार, पण दुर्दैवानं तसं काही झालं नाही. पुढच्या सीझनमध्ये अस्नोडकर पार गणला. पहिल्या सीझनला तीनशे अकरा रन्स मारणारा हा गडी पुढच्या तीन सीझनमध्ये मिळून फक्त एकशे बावीस रन्सच करू शकला. टीम इंडियाचा फिक्स मेंबर वाटणाऱ्या स्वप्नीलसाठी भारतीय संघाचं दार कधी उघडलंच नाही. दोन हजार आठच्या I P L नंतर त्याला इंडिया ए टीममध्ये स्थान मिळालं होतं, मात्र तिथेही संधी आणि फॉर्मचं गणित जुळून आलं नाही. टीम इंडियामधली संधी हुकल्यानंतर अस्नोडकरनं कोचिंगमध्ये हात आजमावला. दोन हजार एकोणीसमध्ये तो गोव्याचा अंडर ट्वेंटी फाईव्ह टीमचा हेड कोच बनला. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसच्या सीझनमध्ये तो भारताच्या अंडर नाईन्टीन टीमचा बॅटिंग कोच झाला. सध्या अस्नोडकर नागालँडच्या क्रिकेट टीमचा बॅटिंग कोच म्हणून काम करतोय. पहिल्या I P L दरम्यान शेन वॉर्न आणि राजस्थानचे काही प्लेयर्स अस्नोडकरच्या घरी गेले होते, तेव्हा वॉर्ननं त्याला एक टोपण नाव दिलं होतं, गोवा कॅनन. ही गोव्याची तोफ पहिल्या I P एलमध्ये अगदी कांठाळ्या वसाव्यात अशी धडाडली, पण नंतर मात्र तिचा आवाज मंदावला. या लिस्टमधला दुसरा प्लेअर आहे Saurabh Tiwari. Saurabh Tiwari म्हणजे टॅलेंटचं पॉवर हाऊस. हा लेफ्टी बॅटर मिडल ऑर्डरमध्ये बॅटिंग करायचा. दोन हजार आठमध्ये विराट कोहलीच्या कॅप्टन्सीमध्ये भारतानं अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकला होता. Saurabh Tiwari या इंडियन टीमचा मेंबर. या वर्ल्ड कपमधल्या परफॉर्मन्स नंतर त्याला I P एलमध्ये चान्स मिळाला. पहिल्या सीझनमध्ये तिवारी मुंबई इंडियन्सकडून खेळला. दोन हजार दहा पर्यंत तो टीमचा रेग्युलर मेंबर होता. त्यावेळी त्याला लेफ्टी एम एस धोनी असं टोपण नाव सुद्धा मिळालेलं. याला कारण म्हणजे तिवारी पण धोनीप्रमाणेच झारखंडचा. सौरभ तिवारीनं खरा राडा केला तो दोन हजार दहाच्या I P एलमध्ये. त्या सीझनमध्ये त्यानं सोळा मॅचेसमध्ये चारशे एकोणीस रन्स मारले. मुंबईची टीम त्या सीझनमध्ये फायनल पर्यंत गेली. त्यात सौरभ तिवारीच्या रन्सचा मोठा वाटा होता. पण फायनलमध्ये तो चालला नाही आणि मुंबईचा चेन्नईकडून पराभव झाला. मुंबईची टीम ट्रॉफी जिंकू शकली नाही, पण एकवीस वर्षांच्या सौरभनं मात्र सीझन गाजवला. यासाठी त्याला त्या सीझनचा emerging player of the tournament हा अवॉर्ड सुद्धा मिळाला. पण दोन हजार दहाचा सीझन गाजवल्यानंतर सौरभ चालला नाही. दोन हजार अकरामध्ये तो आरसीबीत गेला, पण तिथे फेल झाला. दोन हजार चौदामध्ये तो दिल्लीच्या टीममध्ये गेला, पण तिथेही खांद्याच्या इंजुरीमुळे त्याला बाहेर बसावं लागलं. दोन हजार अठरामध्ये त्याचं मुंबई इंडियन्समध्ये होमकमिंग झालं. तिवारीनं I P एलची शेवटची मॅच दोन हजार एकवीसमध्ये राजस्थान रॉयल्स विरुद्ध खेळली. गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये त्यानं सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. तो सध्या आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवतोय. पण सौरभ तिवारीनं भविष्यात झारखंड क्रिकेटसाठी काहीतरी भारी करण्याची इच्छा मात्र व्यक्त केली आहे. वन सीझन वंडर्सच्या या लिस्टमधला तिसरा प्लेअर paul valthaty. हा गडी म्हणजे या लिस्टमधला सगळ्यात अनोखा प्लेअर. तो जेवढ्या वेगानं फेमस झाला तेवढ्याच वेगानं गायबही झाला. दोन हजार अकराच्या I P एलमध्ये किंग्ज इलेव्हन पंजाब विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स अशी मॅच सुरू होती. पंजाबला जिंकण्यासाठी एकशे एकोणनव्वद रन्स हवे होते. चेन्नई ही मॅच सहज जिंकेल असं वाटत होतं, पण पंजाबसाठी एक कार्यकर्ता मसिहा बनून आला. हाच तो paul valthaty. वल्थटीनं त्या मॅचमध्ये त्रेसष्ट बॉलमध्ये एकशे वीस रन्स चोपले आणि पंजाबनं त्याच्या सेंचुरीच्या जोरावर मॅच मारली. बलाढ्य चेन्नईला हरवल्यानं पंजाबची हवा झाली. वल्थटीला तर लोकांनी लय डोक्यावर घेतलं. त्याच्या पुढच्याच मॅचमध्ये त्यानं सत्तेचाळीस बॉलमध्ये पंच्याहत्तर रन्स केले आणि बॉलिंगमध्ये चार विकेट्स घेतल्या. लोकांना वाटायला लागलं हा पुढे जाऊन लय मोठा क्रिकेटर होणार. त्याच I P एलमध्ये त्यानं सेहेचाळीस रन्सची आणखी एक दमदार इनिंग खेळली, पण त्यानंतर तो चमक दाखवू शकला नाही. I P एलमध्ये दिवसाला एक अशा रेटनं स्टार्स जन्माला येतात, त्यामुळं इथं टिकून राहायचं असेल तर कामगिरीत सातत्य असल्याशिवाय पर्याय नाही. वल्थटीचा कार्यक्रम इथंच गणला. त्यात त्याला मनगटाच्या दुखापतीनं सतावलं आणि तो I P एलच्या रेसमधून बाहेर पडला. I P एलमधून बाहेर पडल्यानंतर वल्थटी कॉर्पोरेट लीगमध्ये खेळला, पण तिथेही मोठा जॅक लागला नाही. मग सध्या तो काय करतोय तर तो मुंबईतल्या कांदिवली पूर्वच्या ठाकूर विलेजमध्ये होम ग्राउंड नावाची क्रिकेट अकादमी चालवत असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तो युएसएच्या मायनर क्रिकेट क्लबचा हेड कोच झालाय. त्याचं आपल्या देशासाठी खेळायचं स्वप्न हुकलं, पण बाकी अनेकांचं स्वप्न तो जिवंत ठेवतोय. या लिस्टमधला पुढचा प्लेअर आहे मनविंदर बिस्ला. गेल्या वीस वर्षात इंडियन क्रिकेटमध्ये पार्थिव पटेल, दिनेश कार्तिक असे अनेक टॅलेंटेड किपर्स आले, पण या सगळ्यांना टीममध्ये जागा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला, कारण तेव्हा टीममध्ये धोनी होता. मनविंदर बिस्लाही याच रेसचा बळी ठरला. दोन हजार बाराच्या I P एलची फायनल आठवते का? गंभीरच्या कॅप्टन्सीमध्ये के के आरनं आपली पहिली I P L trophy जिंकली होती. त्या फायनलमध्ये मॅन ऑफ the match होता मनविंदर बिस्ला. चेन्नईनं दिलेलं एकशे एक्क्याण्णव रनचं टार्गेट के के आरनं पाच विकेट हातात ठेवून गाठलं. या मॅचमध्ये बिस्लाचे रन्स होते एकोणनव्वद, फक्त अठ्ठेचाळीस बॉलमध्ये. बिस्लानं या मॅचमध्ये चेन्नईच्या बॉलर्सला प्रचंड धुतलं. तो के के आरच्या पहिल्या ट्रॉफीचा हिरो होता. दोन हजार बाराच्या I P एलमध्ये त्यानं सात मॅचेसमध्ये दोनशे तेरा रन्स केले. त्यानं स्टंप मागेही कमाल करत सहा कॅचेस आणि दोन स्टम्पिंग केले. पण या एका सीझनमधल्या परफॉर्मन्स नंतर तो फारसा कुठे चमकला नाही. मनविंदर बिस्ला सध्या क्रिकेटमध्ये कॉमेंट्री करतो. त्यानं I P एलमध्ये स्टार स्पोर्ट्ससाठी हिंदी कॉमेंट्री केली आहे. त्याची एक क्रिकेट अकॅडमी पण आहे, जी तो शालोम प्रेसिडेन्सी स्कूलमध्ये चालवतो. या लिस्टमधलं शेवटचं नाव आहे ऑस्ट्रेलियाच्या बेन कटिंगचं. तुम्ही जर आर सी बी फॅन असाल तर या प्लेअरला कधीच विसरू शकणार नाही. कोहली, डिव्हिलियर्स, गेल, वॉटसन अशा एकापेक्षा एक प्लेअरनं सजलेल्या आर सी बीला फायनलमध्ये हरवणारा प्लेअर म्हणजे बेन कटिंग. ही ओळख त्याला आयुष्यभरासाठी मिळाली. दोन हजार सोळाच्या I P L फायनलमध्ये बेन कटिंग नावाचं वादळ आलं होतं. त्यानं आधी बॅटिंग करताना फक्त पंधरा बॉलमध्ये एकोणचाळीस रन्स मारले. त्याच्या बॅटिंगमुळं हैदराबादचा स्कोअर दोनशे पार गेला. कटिंग इथंच थांबला नाही. बॅटिंग नंतर त्यानं बॉलिंगमध्ये कहर केला. बॉलिंगमध्ये त्यानं दोन विकेट्स घेतल्या. यात क्रिस गेलच्या गेम चेंजिंग विकेटचा समावेश होता. फायनलमधल्या जबरदस्त परफॉर्मन्ससाठी कटिंगला प्लेअर ऑफ the मॅचचं अवॉर्ड मिळालं. पण हा एक आयकॉनिक परफॉर्मन्स सोडला तर कटिंग फारसा कोणाच्या लक्षात राहिला नाही. दोन हजार अठराच्या I P एलमध्ये मुंबईनं त्याला विकत घेतलं, पण कटिंग तिथं फारसा चालला नाही. नंतर तो Canada global tournament, Euro T twenty slam, Pakistan super league आणि लंकन प्रीमियर लीग सारख्या टुर्नामेंटमध्ये खेळला. पण त्यानं I P L फायनलमध्ये जो कहर केला तो रिपीट करू शकला नाही. बेन कटिंग सध्या क्रिकेटपासून दूर आहे. त्याची गोलकोंडा प्रॉपर्टी ग्रुप नावाची कंपनी आहे, जी रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये आहे. पण तो प्रत्येक आर सी बी फॅनच्या लक्षात मात्र आहे. हा हा हैदराबादच्या फॅन्सच्याही. या पाचही प्लेयर्सनं एकेकाळी I P एलचा सीझन गाजवला, फायनलमध्ये टीमसाठी महत्वाच्या इनिंग खेळल्या, पण आता त्यांचं नाव कुठेच येत नाही. असं असलं तरी I P एलच्या पहिल्या सीझनमधला Swapnil Asnodkar, चेन्नई विरुद्ध शतक मारणारा paul valthaty, मुंबईसाठी इमर्जिंग प्लेअरचा अवॉर्ड जिंकणारा saurabh tiwary, के के आरच्या पहिल्या ट्रॉफीचा हिरो मनविंदर बिस्ला आणि आर सी बी फॅन्ससाठी वाईट स्वप्न बनलेला बेन कटिंग यांना ओरिजिनल क्रिकेट फॅन्स कधीच विसरू शकणार नाहीत. अजून I P एलचे कुठले स्टार्स असेच गायब झाले? तुम्हाला आठवणारे नावं कमेंट्समध्ये सांगा आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.